यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी जी वर्क ऑर्डर दिली होती ती संपूर्ण शहराची होती त्याचा एक आराखडा तयार केला होता आणि त्यामध्ये पुन्हा आपल्या तिथल्या सी ने एका रस्त्याची दुसरी ऑर्डर दिली परंतु एकाच ह्याच्यामध्ये म्हणजे दोन एजन्सी काम करू शकत नाही त्यामुळे आपण तो त्या स्कोपमधून पाणीपुरवठा पाणी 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 पुरवठा पुरवठा पाणीपुरवठा पाणीपुरवठा पाणी पुरवठा योजना जी आहे भास्करराव नगरोत्तानमधून पाणी पुरवठा योजनेचं काम आहे आणि त्यामध्ये ते आपण जसं आपल्या लक्षात आलं की हे ओवरलॅपिंग होतं आहे तर आपण ते त्याला स्थगिती देऊन टाकली त्याला आपण थांबवलं त्यामुळे तुम्ही जे म्हणताय भ्रष्टाचार होण्याचं कारण जर दोन एजन्सीनी काम एका एजन्सीनी काम केलं आणि दुसऱ्या एजन्सीने काम न करता पैसे काढले तर आपण भ्रष्टाचार म्हणू शकतो परंतु यामध्ये तसं झालेलं नाही त्या स्कोप ऐका ना ते स्कोपमधून आपण कमी केलेलं आहे त्यामुळे नुकसानीचा विषय हा येत नाही त्याच्यामध्ये तरीसुद्धा त्या सी ओने या ठिकाणी असे असे कार्यादेश का दिले या बाबतीमध्ये आपण चौकशी करू कलेक्टर मार्फत करू कमिशनर मार्फत करू काय प्रॉब्लेम नाही विभागीय आयुक्तांच्या मार्फत करू कारण याच्यामध्ये कुठलाही अपार नाही कुठलाही शासनाचं नुकसान नाही परंतु अनियमितता झाली असेल अनियमितता झाली असेल तर त्याच्यामध्ये आपण चौकशी करायला काय आपल्याला शेवटी आपल्या सारखं शासनाचे पैसे आहेत लोकांचे पैसे कुठे कुठल्याही पद्धतीने चुकीच्या मार्गाने कुणाच्याही खिशात जाता कामाना ही भूमिका सरकारची आहे प्रश्न क्रमांक